तुम्हाला माहीत आहे का, आता ढीगभर मीठ न वापरता कूकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये तुम्ही भट्टीवर मिळतात ना अगदी तसेच कुरकुरीत, खुसखुशीत आणि खरपूस भाजलेले खारे शेंगदाणे बनवू शकता. कसे बनवायचे चला पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. इथे मी गावठी शेंगदाणे वापरते, जे आपल्या घरामध्ये नेहमी असतात. खरं तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी सोलापुरी शेंगदाण्याचा वापर होतो, पण सर्वांच्याच घरी ते असतात असं नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये जे शेंगदाणे आहेत ते वापरू शकता. मी सुद्धा माझ्याजवळ घरामध्ये जे शेंगदाणे होते तेच वापरून भट्टीसारखे कुरकुरीत खुसखुशीत खारे शेंगदाणे घरच्या घरी बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता एक वाटी शेंगदाण्यासाठी इथे मी अडीच ग्लास पाणी घेतले. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी अडीच ग्लास पाणी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही सुद्धा शेंगदाणे उकडून घेण्यासाठी जितकं पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे, म्हणजे एका वाटीसाठी अडीच ग्लास, तेवढंच घ्या. त्यानंतर आता यामध्ये दीड चमचे मीठ घालायचं. तर इथे मी नाश्त्याच्या चमच्याने मोजून दीड चमचे मीठ यामध्ये घातलं आहे. आणि आता जे एक वाटी शेंगदाणे आपण घेतले आहेत ना ते सुद्धा यामध्ये घालायचे. शेंगदाणे घातल्यानंतर आता एकदा पाण्यामध्ये हे मीठ आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवरती कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे मी कुकर गॅसवर ठेवलाय, मोठ्या आचेवरती एक शिट्टी करून घेते. तर इथे पहा, मोठ्या आचेवर कुकरची मी एक शिट्टी करून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. कुकरमधली हवा पूर्णपणे निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढायचं आणि शेंगदाणे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असे शिजले आहेत. आता हे शेंगदाणे असेच खायला सुद्धा छान लागतात. फक्त जर हे शेंगदाणे तुम्ही असेच उकडवून खाणार असाल ना तर कुकरच्या पाच तरी शिट्ट्या करून घ्या, म्हणजे हे शेंगदाणे खाल्ल्यानंतर पचायला जड जात नाहीत. आता हे सर्व शेंगदाणे मी या पाण्यामधून काढून घेते आणि अशा पद्धतीने एखाद्या झाऱ्यामध्ये किंवा चाळणीमध्ये काढायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. तर इथे एका झाऱ्यामध्ये हे शेंगदाणे मी निथळून काढले. त्यानंतर अशा पद्धतीने एखादा रुमाल घ्यायचा किंवा स्कार्फ घ्यायचा, त्याच्यावरती हे शिजवून घेतलेले शेंगदाणे काढायचे आणि पसरवून घ्यायचे. आता जर तुमच्याकडे ऊन असेल आणि जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही उन्हामध्ये एक ते दीड तास हे शेंगदाणे सुकवून घेऊ शकता. पण जर तुमच्याजवळ वेळ नसेल, अगदी पटकन हे खारे शेंगदाणे तुम्हाला बनवायचे असतील तर फॅनखाली फक्त पंधरा ते वीस मिनिटं हे शेंगदाणे सुकवून घ्यायचे. या शेंगदाण्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते फक्त आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. तर आता मी सुद्धा हे शेंगदाणे एक अर्धा तास फॅनखाली सुकवून घेणार आहे.
तर इथे पहा, हे शेंगदाणे एक अर्धा तास मी फॅनखाली सुकवून घेतले आहेत. याच्यामध्ये जे काही एक्स्ट्रा मॉइश्चर होतं म्हणजे पाणी होतं ते सुद्धा सर्व निघून गेले. आता आपण मस्त भट्टीसारखे खरपूस कुरकुरीत खारी शेंगदाणे फक्त दोन चमचे मिठामध्ये बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे मीठ घालायचं आणि हे मीठ आपल्याला पॅनमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. एवढ्याच मिठामध्ये आपण भट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवून तयार करणार आहोत. अजिबात ढीगभर मीठ वाया घालवायची काहीही गरज नाही. तर इथे पहा, अशा पद्धतीने सर्व मीठ पॅनमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, इथे मी एक दोन ते तीन चमचे पाणी घेतले. आता या पाण्याचा शिपका या मिठावरती घालायचा, म्हणजे मीठ खाली पॅनला एकसारखं चिटकून राहतं आणि शेंगदाणे भाजून घेण्यासाठी, खारे शेंगदाणे बनवण्यासाठी जेवढा मिठाचा वापर आहे तेवढाच होतो. अजिबात शेंगदाण्यामध्ये जास्त मीठ मिक्स होत नाही. पाण्याचा शिपका मारल्यानंतर पुन्हा मीठ मी एकसारखं पसरवून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये जे शेंगदाणे आपण शिजवून घेतले होते, सुकवून घेतले आहेत ते शेंगदाणे घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती अजिबात खाली तळापासून हलवून न घेता असे वरच्यावरती हे हलवून घ्यायचे, अलटीपलटी करत राहायचे आणि छान असे भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे एक मिनिटभरच भाजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला तुम्हाला पाणी सुटल्यासारखं दिसेल, पण यामध्ये जे काही मॉइश्चर आहे, जे काही पाण्याचं प्रमाण आहे ते सर्व निघून जातं आणि आतपर्यंत शेंगदाणे छान खरपूस खमंग भाजले जातात. त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. सुरुवातीला हे शेंगदाणे जसजसे तुम्ही भाजत जाल, जसजसं याच्यातलं मॉइश्चर रिलीज होईल तसतसे हे शेंगदाणे ओलसर दिसतील. पण जसजसं हे शेंगदाणे तुम्ही भाजत जाल, याच्यातलं मॉइश्चर संपून जाईल तेव्हा हे शेंगदाणे छान कोरडे होतील आणि खरपूस असे भाजले जातील. तर आता याच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवरती हे शेंगदाणे मी हलकासा रंग बदलेपर्यंत छान खमंग खरपूस असे भाजून घेते. तर इथे पहा, सुरुवातीचे एक तीन ते चार मिनटं झाले आहेत. मंद आचेवरती शेंगदाणे मिठामध्ये मी भाजून घेतेय आणि शेंगदाण्याचा तुम्ही रंग पाहू शकता, हलकासा बदलायला लागलाय. त्यासोबतच शेंगदाणे सुरुवातीला ओलसर दिसत होते, आता पूर्ण कोरडे झाले आहेत. आता आणखी एक तीन ते चार मिनटं हे शेंगदाणे असेच मी एकसारखे हलवत मंद आचेवरती भाजून घेते आणि त्यानंतर तुम्हाला या शेंगदाण्यांचा रंग आणि आवाजसुद्धा ऐकवते. तर इथे पहा, शेंगदाणे छान खरपूस असे होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतले आहेत, पण आतमध्ये हे शेंगदाणे अजूनही थोडेसे ओलसर आहेत. त्यामुळे मंद आचेवर हे शेंगदाणे मी पुन्हा एकदा खरपूस असे एक मिनिटभर भाजून घेते. तर इथे पहा, मंद आचेवर हे शेंगदाणे मी छान खरपूस खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता, अगदी भट्टीवर होतात ना तसेच झाले आहेत आणि आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. आता हे शेंगदाणे एखाद्या झाऱ्याने चाळून मी बाजूला काढून घेते, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं मीठ आलं असेल ना ते सुद्धा बाजूला निघून जाईल आणि अगदी भट्टीवर तयार होतात तसे शेंगदाणे आपल्याला मिळतील.
तर इथे पहा, परफेक्ट असे शेंगदाणे बनून तयार झाले आहेत. कूकरच्या एका शिट्टीमध्ये ढीगभर मीठ न वापरता आणि अगदी थोड्या वेळात हे खारे शेंगदाणे बनून तयार होतात. छान खुसखुशीत सुद्धा झाले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि आतपर्यंत अगदी छान भाजले गेले आहेत, अजिबात ओलसर नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पॅनमध्ये मीठसुद्धा पाहू शकता. आपण जेवढं मीठ घेतलं होतं ना तसंच्या तसं हे मीठ शिल्लक आहे. जेवढं शेंगदाण्यासाठी उपयोगी होतं तेवढं शेंगदाण्याला सुद्धा लागले आणि जसे आपल्याला हवे आहेत, जास्त खारट नाही, परफेक्ट असे हे खारे शेंगदाणे बनून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने हे खारे शेंगदाणे नक्की बनवून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. असेच रेसिपी व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.